आज आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या सगळ्या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात तरुण पिढी दिसते बघायला. मुलींची संख्या त्याच्यामध्ये मोठी दिसते. आज आपल्या संस्थेमध्ये 2 लाखाच्या पेक्षा जास्त अधिक मुली शिक्षण घेतात. पण मला स्वतःला आनंद वाटेल की भारताच्या 26 जानेवारीच्या परेडचं नेतृत्व ज्यावेळी मुलगी करते त्यावेळेला ती रयतेची मुलगी हे ज्या दिवशी मला ऐकायला मिळेल त्यावेळेला मला मनापासून तो समाधान मिळेल. आणि मला आठवतं आहे की ज्यावेळेस देशाच्या संरक्षण खात्याची सूत्र माझ्याकडे होती त्यावेळेला मुलींनासुद्धा सेना दलामध्ये घेतलं पाहिजे हा आग्रह मी करत होतो. आमचे तिन्ही लष्कराचे सेना दलाचे प्रमुख, एअरफोर्स असो, नेव्ही असो, थलसेना असो, ही गोष्ट त्यांना मान्य होत नव्हती. 3 महिने मी त्यांना संधी दिली, सातत्यानं चर्चा करत होतो, त्यांनी कधी हे मान्य केलं नाही. शेवटी मी चौथ्या महिन्यामध्ये त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की लोकांनी निर्णय घेण्याचा अधिकार मला दिलेला आहे आणि माझा निर्णय आहे की भारताच्या या तिन्ही दलामध्ये कमीत कमी 20% तरी मुली असल्या पाहिजेत आणि त्याची अंमलबजावणी पुढच्या पुढे झाली. आज आम्हाला हे चित्र बघायला मिळतं. मला स्वतःला आनंद आहे की मध्यंतरी एक महत्त्वाचा प्रश्न भारतीय विमान दलाच्या समोर होता. जगातल्या कुठल्याही एअरफोर्सच्यामध्ये एका गोष्टीच्या संबंधीची फार बारकाईनं पाहणी केली जाते आणि ती गोष्ट म्हणजे त्याचा ॲक्सिडेंट रेट. किती विमानं पडली, आपण वर्तमानपत्रात वाचतो मिग विमान पडलं, आपण वाचतो की या ठिकाणी अपघात झाला. मी माहिती काढायला सांगितली आमच्या एअरफोर्सच्या लोकांना की भारतातला विमानाचा ॲक्सिडेंट दर जगातल्या इतर देशांच्यापेक्षा अधिक आहे. आपण आता मुलींना या ठिकाणी घेतलं, मुली ह्या ज्या पायलट आहेत आणि मुलं पायलट आहेत याच्यामध्ये ॲक्सिडेंट रेट कोणाचा अधिक आहे? आमच्यापुढे उत्तर आल्यानंतर चौकशी केल्याच्यानंतर मुली ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी अपघाताचं प्रमाण कमी आहे. याचा अर्थ दिलेली जबाबदारी स्त्री उत्तम रीतीने सांभाळते. मला विचारलं त्यावेळेला प्रधानमंत्र्यांनी हे कसं झालं? म्हणजे साधी गोष्ट आहे, तिच्यावर लहानपणापासून संस्कार असतात की जे काम दिले तिथं बारकाईनं काम करायचं. साधी भाजी चिरायची असेल तर तिचं दुर्लक्ष झालं तर तिचं बोट कापलं जाईल आणि म्हणून ती भाजी चिरताना सुद्धा बारकाईनं त्या वेळीकडे लक्ष देते. दूध त्या ठिकाणी ठेवलेलं असेल चुलीवर, ते वेळी जर नाही केलं तर ते उतू जाईल याची जाण तिला असते, तिचं लक्ष त्या ठिकाणी असतं. आमच्या तरुण मुलींचं मुलांचं सांगितलेलं काम सोडून इतर ठिकाणी अधिक लक्ष असतं आणि त्यामुळे साहजिकच वेगळ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागतं.
सांगायचं तात्पर्य आहे की आपण मुलींना संधी दिल्याच्या नंतर कोणत्याही क्षेत्रामध्ये मुली उत्तम काम करू शकतात. ही जर स्थिती असेल तर एकंदर नवीन पिढी तयार करत असताना या सगळ्या वर्गाकडे सुद्धा बघण्याचा दृष्टिकोन हा आपला वेगळा झाला पाहिजे. आणि जीवनामध्ये कोणत्याही समस्येला तोंड देण्याच्या संबंधीची ताकद आणि आत्मविश्वास आपल्याला या सगळ्या वर्गामध्ये तयार करायचा आहे. हे काम अण्णांची संस्था करणार नाही तर दुसरी कुठली संस्था करू शकणार नाही, कारण या संबंधीचा दृष्टिकोन अण्णांनी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला काळजी घ्यावी लागेल. आणखीन एका गोष्टीच्या संबंधीची अस्वस्थता माझ्या मनामध्ये येते, ती मराठी भाषा. सहज मगाशी बोलत असताना या ठिकाणी अहवाल दिला आणि अहवाल दिलत असताना अहवाल देणाऱ्यांनी सांगितलं की दुःखद निधन काही व्यक्तींचं झालं त्याची दिली आणि ते देत असताना त्यांनी सांगितलं की कैलासवासी आर. आर. पाटील यांचं निधन झालं. आता कैलासवासी म्हणजे काय? आपण कै कोणाला म्हणतो? जिवंत माणसाला कै म्हणतो का मृत्युमुखी पडलेला म्हणतो? पण कै यांचं निधन झालं. माझ्या मते ही मराठी भाषा योग्य नाही आणि ही मराठी भाषा जर आम्हीच असं बोलायला लागलो तर आमची मुलं कशी बोलतील? आणि म्हणून भाषा ही शुद्ध असली पाहिजे, भाषा ही रास्त असली पाहिजे, भाषा ही शक्तिशाली असली पाहिजे. आणि मराठीच्या संबंधीचा जर विचार करायचा झाला तर इथून पुढच्या काळामध्ये मराठी ही जगाची ज्ञानभाषा झाली पाहिजे. आज याची गरज आहे. आणि ती ज्ञानभाषा जर मराठी व्हायची असेल तर त्या मराठीची संकल्पना आपण वेगळ्या पद्धतीने केली पाहिजे. आमच्या सगळ्या शैक्षणिक संकुलामध्ये या भाषेच्या दर्जाच्या, तिच्या एकंदर पद्धतीच्या संबंधीची चर्चाही कुठं बाहेर होता कामा नये. इतकं सुबक काम आम्ही या भाषेच्या बाबतीत केलं पाहिजे आणि तशी मुलं आमची सगळी तयार केली पाहिजे. दुसरी महत्त्वाची भाषा जी आहे आणि ती म्हणजे इंग्रजी. आपण मान्य करा अथवा मान्य करू नका, जगाने ती आज ज्ञानभाषा म्हणून मान्य केली, जगानं ती आज व्यवहाराची भाषा म्हणून मान्य केली आणि त्यामुळं आमच्या मुलांना या इंग्लिशच्या संबंधीचं सुद्धा ज्ञान अधिक दिलं पाहिजे. मी तर असं म्हणतो की कालही आम्ही चर्चा केली मॅनेजिंग काउन्सिलच्या आमच्या सहकारी मित्रांशी की आपण या ठिकाणी डॉक्टर अनिल फाटलांनी सांगितलं की आम्ही काही इंग्लिश विद्यालय सुरू केली. आता इथून पुढं जिथं जागा आहे त्या ठिकाणी आपल्या विद्यालयाला जोडून आणखीन एक इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करता येईल का याचा कार्यक्रम संस्थेने हातात घ्यायला लागेल. आणि येत्या 5-1 वर्षामध्ये जिथं जागा आहे त्या ठिकाणी आम्ही इंग्रजी माध्यमाचं सुद्धा विद्यालय हे जर सुरू करू शकलो तर माझी खात्री आहे की मराठी विद्यालयही चालेल, इंग्रजी विद्यालयही चालेल. ज्या पालकांना ज्या पद्धतीच्या शिक्षणाच्या संबंधीचा आवश्यकतेच्या संबंधीचा आग्रह त्यांचा असेल त्याची उपलब्धता आपण करून देण्याची काळजी घेतली पाहिजे.
मी तुम्हाला सांगतो की मी माहिती घेत असतो नेहमी Maharashtra मध्ये. आज Maharashtra मध्ये मी एक 10-12 दिवसाच्या पूर्वी ठाणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये होतो आणि त्या ठाणे जिल्ह्याच्या वसई आणि या सगळ्या परिसरामध्ये एक गोष्ट माझ्यापुढे मांडली गेली की जेवढ्या मराठी शाळा आहेत तेवढ्या ओस पडायला लागलेल्या आहेत. आज त्या मराठी शाळेमध्ये जिथं नागरीकरण झालं आहे तिथले पालक विद्यार्थी पाठवू इच्छित नाही. अगदी शेतमजूरसुद्धा सांगतो की माझा पोरगा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घाला. याचा अर्थ मी काही मराठी शाळा दुर्लक्षित करा असं म्हणत नाही, पण ज्याची गरज आहे, ज्याच्याबद्दल पालकांची आपल्या पाल्याच्या शिक्षणाच्याबद्दलची अपेक्षा आहे आणि ज्या भाषा या जाणून आपण जर घेऊ शकलो तर त्यांना जगाची दालनं खुली होतील, अशा पद्धतीच्या भाषेमध्ये सुद्धा शिक्षण आपल्याला उपलब्ध करावं लागेल. आणि ते करायचं असेल तर ते CBSE असेल, ICSE असेल, या पद्धतीच्या शाळासुद्धा ठिकठिकाणी जिथं शक्य असेल त्या ठिकाणी काढण्याचा कार्यक्रम हा रयतेने घेण्याची गरज आहे. आज ती एक आंतरराष्ट्रीय की सगळे जगच जे सगळ्यात जवळ येते त्या पार्श्वभूमीवर त्याची उपलब्धता माझ्या मते ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणून ते काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. आज समाजाची आणि राष्ट्राची उभारणी करण्याच्या संबंधीची ताकद असलेली पिढी हे अण्णांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्नाची पूर्तता करायची असेल तर त्या प्रकारचा दर्जा हा शैक्षणिक संस्थेमध्ये असलाच पाहिजे. आज या ठिकाणी अनेक गोष्टी चांगल्या सांगितल्या गेल्या. मला काही गोष्टीच्या संबंधी स्वच्छपणानं सांगायला हवं की इथं अध्यापक वर्गसुद्धा आहे, संस्थेचे हितचिंतक आहेत, ठिकठिकाणच्या शाखा बघणारे लोकसुद्धा आहेत. पण कालच आम्ही आढावा घेतला की आमच्याकडं ज्या ज्या शाखेमध्ये काही काम नियमाला सोडून झालं अशा किती शाखा आहेत आणि त्या ठिकाणी काय सोडून झालं. अनेक ठिकाणी आम्हाला सरकारच्या नोटीस आल्या. का आल्या? तर प्रॉव्हिडंट फंड आमच्या त्या शाखा प्रमुखांनी वेळी भरलाच नाही, त्यांनी प्रॉव्हिडंट भरला नाही, त्याच्यामुळे आम्हाला नोटीस आली, त्यामुळे आमच्या अनुदानावर परिणाम आला. काही ठिकाणी गैरव्यवहार केला, तर 30 ते 35 शाखामध्ये आर्थिक गैरव्यवहाराच्या संबंधीची प्रकरणं आमच्या पुढं आली. रयत शिक्षण संस्थेमध्ये असं घडतं ही गोष्ट आपल्याला शोभणारी नाही. कुणीही असो त्या ठिकाणी आपला व्यवहार हा पारदर्शक असला पाहिजे. ज्याच्याकडून चुका होतील तशा चुका जाणीवपूर्वक करणाऱ्या व्यक्तीला त्या कुणाच्याही जवळच्या असतील तर त्यासंबंधी कठोर पावलं उचलायचा निकाल हा या ठिकाणी घ्यावा लागेल आणि संस्थेचा कारभार हा स्वच्छ रीतीने चालवण्याच्याबद्दलची काळजी घेतली.
कितीतरी लोक काम करतात. सामान्य माणसांनी रयतेच्यावर विश्वास ठेवला आहे, अण्णांच्यावर विश्वास ठेवला आहे आणि त्यामुळे वाटेल तशा प्रकारची मदत करण्याची तयारी सामान्य माणसाची होती. काल मी पनवेल तालुक्यामध्ये गेलो होतो. मी बाळाराम पाटलांना इथं पाहिलं, समोर बसले, लहानशी शाखा, आणि त्या ठिकाणी बाळाराम पाटलांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की नवीन उपक्रम आम्ही राबवतोय, त्याच्यासाठी आम्ही 8 कोटी रुपये त्या ठिकाणी गोळा करतो. अगदी सामान्य परिस्थितीतला एका प्रकारचा तो का परिसर आज सिडकोसारख्या विकासाच्या गोष्टी जवळ आल्याच्या नंतर परिसरामध्ये बदल झाला, लोकांची सांपत्तिक स्थिती बदलली. पण सांपत्तिक स्थिती बदलली तरीसुद्धा अण्णांच्या कामावरचं प्रेम त्यांचं कमी झालं नाही. त्या सांपत्तिक परिस्थितीचा उपयोग अण्णांच्या संस्थेला झाला पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणचे लोक मांडतात. याचा अर्थ लोकांचा विश्वास, लोकांची श्रद्धा ही रयतेच्यावर आहे. ज्या ठिकाणी लोकांची श्रद्धा आणि विश्वास आमच्यावर आहे त्या ठिकाणी आमच्याकडून यत्किंचितसुद्धा चुकीचं काम होऊन चालणार नाही, कारण आमच्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि त्याबद्दलची काळजी आपण घेतली पाहिजे. रयतेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी आग्रहाची विनंती करेन की तुमच्या शाखेमध्ये कुठेही चुकीचं काम होत असेल तर त्यासंबंधी त्यांना संरक्षण देऊ नका, त्याचा पुरस्कार करू नका. त्याच्याबद्दल काळजी ही आपल्या सगळ्यांना घ्यावीच लागेल आणि हे चित्र कुठं ना कुठं बदलायची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. शेवटचा मुद्दा मला या ठिकाणी सांगायचा आहे आणि तो म्हणजे कार्यकर्त्यांची नवी पिढी तयार करण्याची गरज आहे. आम्ही सगळेजण बघतो की आम्ही सगळे मॅनेजिंग काउन्सिलमध्ये बसणारे लोक, कोणाला हाताला धरून घ्यावं लागतं, कोणाला पायऱ्या चढताना काळजी घ्यावी लागते. आता हळूहळू आम्ही कुठं ना कुठं ठरवलं पाहिजे की दर 5 वर्षाच्या नंतर, 3 वर्षाच्या नंतर मॅनेजिंग काउन्सिलच्या ज्या निवडी होतात त्याच्यात निदान 30-35% तरी नवं एलिमेंट आम्ही आणायची प्रयत्न केलं पाहिजे आणि वडीलधाऱ्यांनी थोडंसं मागं थांबलं पाहिजे. याचा अर्थ तुमचा अनादर मी करत नाही, तुमची सेवा, तुमचं प्रेम संस्थेच्या संबंधीचं कायम आहे आणि तुम्ही राहील, पण हे असताना आपल्या देखतच संस्थेचा कारभार उत्तम रीतीने करू शकणारी नव्या कार्यकर्त्यांची पिढी ही तयार करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांच्यावर आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी सहकार्यांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आजच्या 9 तारखेच्या कार्यक्रमाला अत्यंत अगत्यानं आपण नेहमीप्रमाणे या ठिकाणी उपस्थित राहिला आणि संस्थेच्याबद्दल, अण्णांच्याबद्दलचा ऋणानुबंध दाखवला. काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांची आणि जाणकारांची ज्यांनी योगदान दिलं त्याची ओळख मध्यंतरी डॉक्टर अनिल पाटील करून देत होते आणि त्याची नव्या पिढीला माहिती नाही सांगत होते. त्याच्यात एक नाव राहिलं म्हणून मी आठवतो की डॉक्टर धनंजयराव गाडगीळ हे अण्णांचे सहकारी होते.
धनंजयराव गाडगीळ असे सहकारी होते की ते त्या संस्थेचे उपाध्यक्ष होतेच होते, पण दरवर्षी एक दिवस ते बाकीची सगळी कामं सोडून संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलच्या आणि प्रमुख लोकांना बोलून सबंध दिवसभर पुढचा सबंध कार्यक्रम तुमचा काय आहे आणि त्यासाठी काय करावं हे मार्गदर्शन करणारे एक विचारवंत होते. अशा अनेक लोकांना अण्णांच्या विचारानं आपल्याला जवळ केलं, हा आपल्या सगळ्यांचा ठेवा आहे आणि त्यांच्याबद्दलचा आस्था, त्यांच्याबद्दलचा आदर आपण कायम ठेवूया आणि त्यांच्या विचारानं संस्थेची वाटचाल पुढे न्यायचा प्रयत्न करत राहूया, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कर्मवीर.